राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं सांगलीतील हसनी आश्रम चौकातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणुकीत लेझिम, लाठीकाठी, दांडपट्टा, गजनृत्य आदी कलाकारांचा सहभाग खास आकर्षण ठरला. या मिरवणुकीस आमदार इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी नगरसेविका सविता मद्दे, माजी नगरसेवक विष्णू माने आदींसह इतर मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
ओके, ठीक आहे, एक मिनिट.
साहेबांना सोडणार.